तो या ठिकाणी समोर आलेला आहे. मंडळी, अ, सांगोला तालुक्यामध्ये चोपडी गट जो होता तो अगदी महत्त्वाचा मानला जात होता आणि त्यामध्ये अ, महायुतीला खरं तर मोठे यश या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. आणि चोपडी गटामध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अ, चेतन भैया केदार हे अ, उभा होते आणि अगदी त्या ठिकाणी मोठे यश त्यांना या ठिकाणी खरं तर मिळाले. अशा पद्धतीची परिस्थिती अ, चोपडी गटात निर्माण झालेली आहे. आपण अगदी लाईव्हच्या माध्यमातून बघतोय की अ, जो चोपडी गटाचा जो काही विजय आहे तो या ठिकाणी अगदी अ, खेचून आणलेलं चित्र जे आहे ते या ठिकाणी आहे. आणि चोपडी गटामध्ये बाळासाहेब केदार जे होते ते अगदी मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी अ, निवडून आलेले आहेत. ही परिस्थिती आहे. आणि आपण सध्या बघतोय की जे कार्यकर्ते होते ते अगदी उत्साहामध्ये बाहेर पडताना देखील दिसत आहेत. आणि जे पंचायत समितीला जे दोन अ, खरं तर गणामधून जे कार्यकर्ते उभा होते तर पंचायत समितीला देखील चांगल्या पद्धतीनं त्यांना घवघवीत यश आपल्याला त्या ठिकाणी मिळाले, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि आपण अ, सांगोला अ, खरं तर तालुक्यामध्ये अ, चोपडी जिल्हा परिषद गट जे आहे तो पहिल्यापासून अगदी चर्चेत राहिला होता. याचं कारण असं का हा गट चर्चेत राहण्यापाठीमागं की अ, या गटामध्ये प्रामुख्याने अ, तिथली जी परिस्थिती होती ती अ, आयात केलेला उमेदवार अशा पद्धतीचं बोललं जात होतं. मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी अ, भारतीय जनता पार्टीचा विजय खरं तर त्या ठिकाणी झाला आपल्याला म्हणावं लागेल. आणि अगदी तिन्ही सीटा त्या ठिकाणी अ, विजयी झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचं खरं तर यश आपल्याला चोपडी गटामध्ये म्हणावं लागेल, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. मात्र विकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना अगदी अ, त्या ठिकाणी अ, पराभवाला सामोरं जावं लागले. त्यामुळं निश्चितपणाने चोपडी गटामध्ये अ, विकासाचा पॅटर्न अगदी जो अ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अ, बाळासाहेब केदार यांनी जो राबवला होता की विकासाच्या अ, मुद्द्यावरती आम्ही मतं मागणार आहोत, विकासावरती खरं तर अ, विकास पुढे घेऊन त्या ठिकाणी अ, चोपडी गटाचा अ, कायापालट करण्यासाठी अ, ही उमेदवारी आहे. आणि अगदी तशाच पद्धतीनं अ, भारतीय जनता पार्टीचे अ, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांना अगदी मोठ्या अ, पद्धतीनं मताधिक्य मिळाले. आणि भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार, मग पंचायत समितीचे अ, दोन उमेदवार जे होते ते ते देखील अगदी मोठ्या मताधिक्यानं अ, निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये राजुरी अ, गण असेल, त्याच्यामध्ये डॉक्टर दबडे हे अ, खरं तर त्या ठिकाणी उभा होते. आणि अ, नाझरा गणामध्ये सरगर म्हणजे शहाजी बापूंचे खरं तर कार्यकर्ते त्या ठिकाणी अ, उमेदवारी शहाजी बापूंनी दिली होती. मात्र या तिन्ही उमेदवारांचा अगदी अ, चांगल्या मताने त्या ठिकाणी विजय झाल्याचं चित्र या ठिकाणी आहे. आणि आपण अ, लोकसंवाद मराठीच्या अ, या पेजवरती आपण हा सर्व निकाल या ठिकाणी दाखवतोय. आणि निश्चितपणानं अ, भारतीय जनता पार्टीला एक मोठं यश आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि भारतीय जनता पार्टीनं अ, चोपडी गटामध्ये अगदी जोरदार पद्धतीने मुसंडी मारत अ, शेतकरी कामगार पक्ष किंवा विकास आघाडीला खरं तर पराभवाला सामोरं जावं लागलंय.
आणि मंडळी, आपण बघू शकतोय की अ, अगदी जे अ, भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या ते देखील या ठिकाणी अगदी जल्लोष या ठिकाणी साजरा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि भारतीय जनता पार्टीला जे अ, महायुतीच्या माध्यमातून बघितले तर तिन्ही उमेदवार अगदी त्या ठिकाणी अ, विजयी झालेले आहेत. आपण अ, या ठिकाणी अ, जो लाईव्ह रिपोर्ट आहे तो देखील लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रेक्षकासाठी दाखवतोय. पण निश्चितपणे जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीला एक मोठं यश या चोपडी गटात अ, मिळालेलं आहे आणि शेतकरी कामगार पक्षाला खऱ्या अर्थानं अ, त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि आपण बघू शकतो की जे काही कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते देखील या ठिकाणी अगदी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आहेत, आपण बघू शकतोय.
कोळा गट, कोळा गट.
मला पण घ्या का ते.
पोलीस अधिकारी कोण आहे तिथं? पोलीस अधिकारी तात्काळ आत यायचा आहे. पोलीस इन्चार्ज घुगे साहेब आहेत का बाहेर?
तर मंडळी, आपण अ, या ठिकाणी बघितलं की अ, जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते ते अगदी या ठिकाणी अ, जल्लोष साजरा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि खऱ्या अर्थानं या भागामध्ये विकासाचं व्हिजन घेऊन भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार होते ते उतरलेले होते आणि जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब केदारांनी जे व्हिजन ठेवलं होतं विकासाचं, त्या विकासाला खरं तर या ठिकाणी मोठी मतं देऊन त्या भागातील लोकांनी त्या ठिकाणी मोठा विजय या ठिकाणी आपल्याला म्हणावा लागेल. कारण शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा दीपक आबा गट असेल, या गटाला खरं तर धक्का अ, एक मोठा या ठिकाणी अ, मिळालेला आहे. आणि चोपडी गटामध्ये अ, खरं तर त्या ठिकाणी भारतीय भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे. ही एकंदरीत परिस्थिती चोपडी गटात आपल्याला झालेले चित्र या ठिकाणी अ, दिसतंय. यामुळे निश्चितपणाने लोकांनी विकासाला अ, निवडलेलं आहे आणि अ, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे की त्या भागाचा जो विकास असणार आहे कसा असणार आहे. मात्र अद्यापर्यंत या ठिकाणी जे मताचं लीड आहे ते मात्र स्पष्ट आहे. मात्र जे अ, विकास आघाडीचे कार्यकर्ते होते ते अगदी बाहेर पडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मात्र अ, अ, जे अ, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार होते ते अद्यापर्यंत आतमध्ये आहेत आणि त्यांचा विजय खतर झाल्याचं चित्र या ठिकाणी समोर आले, त्यांचा रिपोर्ट समोर आलेला आहे. यामुळं अ, या भागामध्ये अ, बाळासाहेब केदार खरं तर आयात केलेला उमेदवार म्हणून लोक बोलत होते. मात्र ही जी काही अ, वस्तुस्थिती आहे तर ती निश्चितपणानं अगदी अ, बाजूला सारली लोकांनी असं मतदारांनी म्हणावं लागेल. आणि आणि अगदी चार हजार आठशे मतांचं मताधिक्य अगदी बाळासाहेब केदारांनी मिळवलेलं आहे आणि चार हजार आठशे मतांचं मताधिक्य मिळवून त्या ठिकाणी अगदी घवघवीत यश या ठिकाणी मिळाले. अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि आपण बघू शकतोय मंडळी की अ, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष जी चेतनसिंह केदार आहे ते अगदी बाहेर पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि या ठिकाणी मोठे यश त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते होते ते आपल्याला बाहेर पडताना दिसत आहेत आणि तिन्ही जे उमेदवार आहेत त्या तिघी तिन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी यश आपल्याला मिळालेलं बघायला मिळतंय. यामुळं अ, चोपडी गटामध्ये अ, भारतीय जनता पार्टीचा जो पॅटर्न आहे तो निश्चितपणाने चालला आपल्याला म्हणावं लागेल. याचं कारण असं, कारण पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी देखील तिथं सभा घेतली होती आणि सभेच्या माध्यमातून खरं तर पालकमंत्री यांनी मोठ्या पद्धतीची खरं तर हे केली होती. मात्र या ठिकाणी आपण बघू शकतोय की भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतन भैया केदार हे देखील बाहेर पडलेत आणि जो विजयाचा विजय आहे तो विजय आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतोय की ते या ठिकाणी विजय साजरा करताना दिसत आहेत, कारण तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी अ, विजय मिळवलेला आहे. अशा पद्धतीची परिस्थिती या चोपडी गटामध्ये झालेली आहे आणि निश्चितपणानं आपल्याला म्हणावं लागेल की चोपडी गटाचा हा विजय अ, विकासाचा विजय आहे. अशा पद्धतीची परिस्थिती या चोपडी गटामध्ये झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे आणि भारतीय हो
पाच हजार पाच हजार
बाईट एकदा बाईट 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 यासोबत माझ्यासोबत खरं बघितलं तर चेतन भाई केदार आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय वाटतं भाई, या ठिकाणी खरं तर अगदी तुमच्यावर टीका टिप्पणी केली, मात्र या ठिकाणी विजय तुमचा झालेला आहे.
हा सगळ्या जनतेचा विजय आहे, जनतेने दिलेला कौल आहे.
बर बाहेर घ्या.
आणि हे सगळं श्रेय बाळासाहेब करतो आणि
तर आपल्यासोबत तर आपल्यासोबत चेतन भाई केदार होते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, आणि त्यांनी अगदी हा जनतेचा विजय असल्याचा खरं तर विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आपण बघू शकतोय जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते ते अगदी अ, जल्लोषामध्ये अगदी या ठिकाणी अ, तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेत आणि कार्यकर्ते खरं तर आधी अतिउत्साहामध्ये आपल्याला असल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय.
मंडळी, आता कोळा गटातले सर्व पक्षाचे समर्थक या ठिकाणी मोठ्या उत्सुकतेने दाखल झालेले आहेत. चोपडी गटावर भाजपने कमळ फुलवलेला आहे. आता बघायचं कोळा गटात नेमकं काय चित्र होतं. तेव्हा बापू काय जादू करतात या ठिकाणी.
तर मंडळी, आता यानंतर जो नंबर आहे तो कोळा गटाचा आहे. कोळा गटामध्ये खऱ्या अर्थानं कोणता उमेदवार मुसंडी मारणार, कारण कोळा गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं सुद्धा अगदी मोठी कसरत केलेली आहे. यामुळे महायुतीला यश मिळणार का नाही हे आपल्याला अगदी थोड्या वेळामध्येच कळणार आहे. त्यामुळे महायुतीचा जो खरं तर बघितला तर पॅटर्न कोळ्यात चालतोय की नाही हा अगदी आपल्याला काही वेळामध्ये समजणार आहे. मात्र शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानला जाणारा जो कोळा गट आहे या वेळेला कोळा गटामध्ये नेमके खरं तर राजकीय खलबत वेगळ्या वेगळ्या पद्धतीत झाली आणि ॲडव्होकेट सचिन देशमुख सुद्धा अगदी आतमध्ये जाताना आपल्याला दिसत आहेत. तर निश्चितपणानं आपण बघूया की अ, जे उमेदवार आहेत अ, संभातात्या आलदर हे देखील आतमध्ये जात आहेत.
तर यामुळं निश्चितपणानं आपण बघणार आहे की कशा पद्धतीची राजकीय समीकरणं कोळ्यामध्ये शिजतायत आणि जे उमेदवार होते ते उमेदवार देखील आतमध्ये जात आहेत, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी जात आहेत.
गिरडे हे सुद्धा मतमोजणीच्या ठिकाणी जात आहेत.
यामुळं भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी कामगार पक्ष यांची खरं तर मोठी लढत या भागामध्ये झालेली आहे.
विजयाचा गुलाल घेऊन असं येतील अशी त्यांची खात्री आहे.
यामुळे भारतीय जनता पार्टी विजयाचा गुलाल उधळणार की शेतकरी कामगार पक्ष उधळणार हे बघणं अगदी आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे.
मंडळी, लाईव्ह
तर मंडळी, जे उमेदवार होते ते कार्यकर्ते होते, तर कोळा गटाची आता मतमोजणी या ठिकाणी सुरू होते आणि याच अनुषंगाने त्या ठिकाणी हे सर्वच लोक त्या ठिकाणी जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
आता पाटील ही या ठिकाणी
आणि या ठिकाणी नारायण आबाचे चिरंजीव नारायण पाटील हे देखील आतमध्ये दाखल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत की अगदी हा विजयाचा गुलाल जो आहे तो खेचून आणणार काही आपल्याला बघणं अगदी औत्सुक्याचं ठरणार आहे.
लाईव्ह बंद आहे, पण तरी सुद्धा गंडवण्यात मोठ्या उत्सुकतेनं.
अ, या ठिकाणी सांगोला तालुक्याचा जो निकाल आहे तो सकाळपासून आपण लोकसंवाद मराठीच्या पेजवरती आपण दाखवतोय. लोकसंवाद मराठीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांच्या समोर जो अ, निकाल आहे तो आपण या ठिकाणी मांडतोय. तर मंडळी, अ, जो अ, चोपडी गट आहे तो निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीकडे गेलेला आहे. यापूर्वी जो गट झाला तो कडलास गट, कडलास गट देखील महायुतीकडे गेला आणि एक सीट जी पंचायत समितीची जी आहे तर ती पंचायत समितीची सीट होती ती अगदी अ, बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाकडे गेलेली आहे. त्यामुळं अ, निश्चितपणानं अ, जो अ, कडलास गट होता तो देखील महायुतीचाच आपल्याला म्हणावा लागेल. मात्र आता जो कोळा गट आहे तो अगदी चुरशीचा कट गट मानला जातो. खऱ्या अर्थानं कोळ्या गटामध्ये जी निवडणूक होती ती आपल्याला गुरु शिष्याची अ, खरं तर ही निवडणूक होती. यामुळे ते गुरु शिष्याच्या खरं तर या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं कोळ्यामध्ये कोण गुलाल उधळणार हे आपल्याला बघणं अतिशय गरजेचं आहे. आणि याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे असतील, महायुतीचे असतील, ते उमेदवार अगदी अ, सभागृहात दाखल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र अ, जर सकाळी आपण बघितलं तर महायुतीला अ, महूदमध्ये सुद्धा चांगलं मोठं यश या ठिकाणी मिळालेलं आहे आणि महूदामध्ये तिन्ही सीटा खरं तर त्यांना मिळालेल्या आहेत. त्यानंतर कडलासमध्ये देखील अगदी चांगल्या पद्धतीचे यश त्या ठिकाणी त्या मंडळींना मिळालेलं आहे. एखतपूर गटामध्ये मात्र शेतकरी कामगार पक्षानं परत एकदा बालेकिल्ला जो होता तो तशा पद्धतीने खेचून आणलेला आहे आणि त्या ठिकाणी महायुतीला खरं तर अ, अगदी पराभवाला सामोरं त्या ठिकाणी जाऊ लागले. यामुळं अगदी थोड्या वेळामध्येच अजून कशा पद्धतीच्या काही गोष्टी होणार आहेत या ठिकाणी, अ, खऱ्या अर्थानं कोणता उमेदवार कशा पद्धतीने बाजी मारणार आहे या सर्वच गोष्टी आपण अ, खरं तर याच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अ, जे कोळा गट आहे तर कोळा गटातील जी काही राजकीय मंडळी असतील, कार्यकर्ते आहे ते खरं तर मतमोजणीसाठी आज जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळं आपण अ, या ठिकाणी बघणार आहोत की जो कोळा गट आहे तो शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहणार की अ, भारतीय जनता पार्टी अ, खेचून येणार, ह्या गोष्टी देखील आपल्याला बघणं अगदी औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र अ, चोपडी गटाचा जो काही निकाल आहे तो अगदी अ, वेगळ्या पद्धतीनं अ, चोपडी गटामध्ये हा निकाल आलेला आहे आणि चोपडीकरांनी निश्चितपणाने विकासाला नि- अ, विकासाला खर्च त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि त्यामुळे चोपडीचं जे राजकीय समीकरण होतं ते अगदी पूर्ण बदलल्याचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी. मात्र जवळ्यामध्ये अतुल पवारांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. मात्र अ, अ, जवळ्या गटाची जर राजकीय परिस्थिती बघितली तर मोठं एक क्रॉसिंग वोटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे आणि क्रॉसिंग वोटिंग झाल्यामुळे खरं तर यशराज साळुंखे पाटील यांना अ, पराभवाला सामोरं जावं लागलंय. मात्र अ, जो एखतपूर गट होता तो शेतकरी कामगार पक्षाकडे राहिलेला आहे. एकंदरीत सकाळपासून जर बघितलं तर महूद, एखतपूर, जवळा आणि कडलास हे चार गटांची मतमोजणी अद्यापपर्यंत पूर्ण झालेली आहे आणि आता जे राहिलेले तीन गट आहेत त्याच्यामध्ये अ, कोळा असेल आणि अ, जो आतापर्यंत बघितलं तर पाच गट झालेले आहेत आणि जो गट राहिला आहे तो दोन गट राहिलेत, त्याच्यामध्ये कोळा गट आणि अ, चोपडी गट, अ, घेरडी गट. तर हा स- कोळा झाल्यानंतर त्यानंतर घेरडी गट होणार आहे आणि त्यानंतर जी राजकीय समीकरण असणार आहे ती कशा पद्धतीची असणार आहेत, काय असणार आहेत, या सर्वच गोष्टी आपण अ, सांगोला अ, लोकसंवाद अ, मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती आपण ह्या सर्व गोष्टी बघतोय. यामुळे निश्चितपणानं अ, अगदी थोड्या वेळामध्ये कोळा गटाचं सुद्धा चित्र जे असणार आहे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट झाल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी जे कोळ्यातील जे काही राजकीय मंडळी होती ती या ठिकाणी दाखल होताना आपल्याला बघायला मिळतात आणि कोळ्याचा जो निकाल आहे तो अवघ्या एक वीस मिनिटांमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण कोळ्यात नेमकं काय होतंय, कोळ्यात गुरु शिष्याची लढत जोरदार पद्धतीने झालेली आहे. या गुरु आणि शिष्याच्या लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे आपल्याला बघणं कोळ्यामध्ये अगदी औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि ही जी काही मंडळी आहे ती अगदी सभागृहात या ठिकाणी दाखल होताना आपल्याला बघायला मिळते. आणि जे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आहेत किरणभाऊ पांढरे हे देखील अगदी आतमध्ये एंट्री करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि अ, कोळा गट जो अगदी आहे गुरु शिष्य ही लढतीमध्ये जे शिष्य आहे ते अगदी आतमध्ये दाखल होत आहेत आणि अगदी थोड्या वेळामध्ये त्यांचा निकाल जो आहे तो देखील आपल्यासमोर येतोय. तर निश्चितपणानं आपण अगदी थोड्या वेळामध्ये अ, बघणार आहे की कशा पद्धतीनं हा निकाल या कोळ्या गटाचा असणार आहे. तर मंडळी आपण आता वीस मिनिटासाठी या ठिकाणी थांबतोय.